ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट न्यूज भारतासह जगभरातील अनेक देशात मोठ्या प्रमाणात मधुमेहाची संख्या वाढली आहे त्यामुळे अनेक आजार देखील वाढले आहेत पण कर्क्यू पंक्चर क्रियेद्वारे मधुमेहापासून सुटका होऊ शकते यासाठी कोणतेही औषध मिसुली घ्यायची किंवा कोणतीही पत्ते देखील पाळायची गरज नसल्याची माहिती प्रसिद्ध कर्क्यू पंक्चर आणि मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर जयकुमार दीक्षित यांनी दिली माझं नाव जयकुमार माझ्या वडिलाचं नाव अश्विनी कुमार आणि आडनाव दीक्षित थोडक्यात डॉक्टर जयकुमार अश्विनी कुमार दीक्षित हे मी केव्हापासून के सुरू केलं म्हणजे विचारत आहे मी नाईन्टीन सेवन्टी नाईनला ॲक्युपंक्चरचा दवाखाना ॲक्युपंक्चरचा दवाखाना दवा नागपूरला उघडला नाईन सेंट्रल इंडियामध्ये मा काय माझा इंडियातला तिसरा दवाखाना सगळ्यात पहिले दवाखाना सुरू झाला कलकत्तामध्ये डॉक्टर बसू त्यांनी चायनामधून ॲक्युपंक्चर इंडियात आणलं आणि मी ॲक्युपंक्चर शिकलो डॉक्टर अग्रवालकडून कारण ते पेकिंगमधून जाऊन शिकून आलेले होते मग त्यांच्या दवाखान्यात मी शिकलो आणि ते शिकल्यानंतर मग मी ॲक्युपंक्चरचं ट्रीटमेंट सुरू केलं पण ते कोणतं ॲक्युपंक्चर बॉडी ॲक्युपंक्चर म्हणजे प बघित असेल तसु लावली नाही ते डॉक्टर लोहिया वगैरे पुष्कळ लोक करतात ते त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा ट्रीटमेंट करत होतो पॅरालिसिस पोलिओ कोणाचं डोकं दुखते कोणाचं बेल्स पाल्सी होते हे सगळे प्रकारचे ट्रीटमेंट खांदली दुखी कमर दुखी हे सगळं कळतं आता तुम्ही यायच्या आधी सांगितले मी सगळं काय क्लिष्ट झाली मग तो पेशंटला एका माझ्या पेशंटला चक्कर आली त्याला माहीत झालं की इन्सुलिन त्याचं सुरू होतं ते बंद होऊन त्याला मग मला मी त्याचा रिसर्च सुरू केला रिसर्च सुरू करू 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 करू, करू मग शेवटी असं कळलं की आपण कानामध्ये सुई बसवून शरीरामध्ये इन्सुलिन तयार करू शकतो आणि म्हणून मी कानामध्ये छोटीशी सुई असते एकदम मी तुम्हाला दाखवतो ही कॅमे मध्ये स्टरलाइज सुई असते आणि हे बघा किती छोटासा पॉईंट आहे आणि एवढाच मोठा एवढे एवढाच तोही पॉईंट आहे म्हणजे शरीरात इन्सुलिन तयार करायचे शरीरात तयार करायचं म्हणजे शरीरात तयार करायचं जे आहे ना तो पाईंट जो आहे तो इतकूच इतका बारीक आहे म्हणजे डोळ्यात दिसत नाही हा जर परफेक्ट लागला तरच शुगर कमी होईल थोडस जरी बाजूला लागला तर शुगर वाढ अलग लक्षात थोडासा जरी बाजूला लागला तरी शुगर वाढ म्हणून हे फार दक्षतापूर्वक करण्याचं काम आता एवढ्या मोठ्या कानामध्ये तीनशे पासष्ट पॉईंट आहेत मी तुम्हाला सांगितलं त्याच्यापैकी हा जो पॉईंट आहे हा पुस्तकात नाही आहे ॲक्युपंक्चरच्या पुस्तकात हा पॉईंट नाही आहे हा पॉईंट मी शोधलेला आहे म्हणून मी ह्याला नावसुद्धा दिलं आहे डॉक्टर जय दीक्षित पॉईंट आणि ह्या पॉईंटला लावल्यानंतर शुगर कमी होते नॉर्मल होते आता हा पॉईंट लावायचा तो एक्झॅक्टली तिथंच लावला पाहिजे ला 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 आता तुम्ही इतके लोक आहे इतके लोक आहेत कोणाचा एकाचाही कान एकसारखा राहत पुतीन पाच पुतीन आहेत पाच त्याला कसं ओळखलं अमेरिकेने कानावरून ओळखलं की हे डुप्लिकेट आहे म्हणून सांगायचं तात्पर्य काय एका माणसाचा कान दुसऱ्या माणसाच्या कानापेक्षा कानामध्ये फरक असतो माझं सांगायचं तात्पर्य काय का म्हणून का कोणाचा कान लंबा असतो कोणाचा कान शॉर्ट असतो कोणाचा खोन असा ब्रॉड असतो कोणाचा एवढूसा असतो कानाच्या साईजप्रमाणे हा पॉईंट बदलतो आणि त्याच्यामध्ये शोधावं लागतं हे स्किल आहे हे स्किल आहे म्हणून माझी फीश जास्त आहे लक्षात हे कोणाचे आठदरी आहे कि पंचवीस टक्का कोणाचंच काम नाही आहे तर हा पॉईंट जर एक्झॅक्ट लागला हा जर पॉईंट एक्झॅक्ट लागला तर मी पेशंटला काय सांगतो मला स्वतःचं साठी मी पाईंट बरोबर लावला की नाही डॉक्टरलाही ना। तर माहीत पाहिजे ना म्हणजे मलाही तर माहीत पाहिजे की नाही कारण माझ्या हातूनही चुकी होऊ शकते तर समजा आज माझ्याकडे पेशंट साडेतीनशे शुगर घेऊन आला आणि मी त्याची चेक केली मी पेशंटला सांगत असतो की पाच दिवसानंतर पुन्हा तुम्हाला शुगर टेस्ट करायची आणि मला रिपोर्टिंग करायचं आता साडेतीनशेची शुगर समजा तीनशे झाली म्हणजे कमी झाली याचा अर्थ काय की माझा पॉईंट बरोबर लागला आता साडेतीनशेची शुगर समजा चारशे झाली म्हणजे पॉईंट बरोबर लागला नाही शुगर वाढण्याचा पॉईंट झाला मग आम्ही त्याला काय सांगतो की तू पाच दिवसांनी ती शुग सुई काढून टाकायची सुई काढायला काही एक लागत नाही ते असे निघून जात सुई काढल्यानंतर मग आम्ही जेव्हा पेशंट येतो ना त्याला मग पुन्हा यायच्या एक दिवस आधी शुगर टेस्ट करून आम्ही बोलावतो तर त्याची जी साडेतीनशेची चारशे झालेली असते शुगर ती पण तीनशेच्या खाली होऊन जाते म्हणजे जरी तो चुकीचा पॉईंट लागला आणि पेशंटनी माझं ऐकलं तरी त्याची शुगर कमी होते पण जर का त्यांनी पाच दिवसांनी काढलं नाही तर शुगर साडेचारशे पण होऊन जाते त्यासाठी तुम्हाला नाईन थ्री सेवन ट्रिपल वन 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 म्हणजे ट्रिपल वन नाईन थ्री सेवन ट्रिपल वन फोर आणि ट्रिपल फाईव्ह नाईन थ्री सेवन ट्रिपल वन फोर ट्रिपल फाईव्ह नाईन थ्री सेवन वन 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 फोर फाईव्ह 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 पुण्यात पत्ता माझा पहिले हॉटेलचा होता मी तिथे पंधरा सोळा वर्षापासून येत होतो पण ते सुयस हॉटेलच्या मालकाने ते कोणाला दुसऱ्याला विकलं आता हा पत्ता म्हणजे ऋतुगंध डेक्कन बस स्टॉपच्या मागे ऋतुगंध हॉट हे डेक्कन आणि रूम नंबर एकशे पाच